बघा, 8:10 झालेत आणि ह्यांचा खाण्याचा टायमिंग आहे उलटून गेला, म्हणजे 8 वाजता हे ह्यांना जेवायला लागतं.
उलटून गेलाय. <laughs>
तर मम्मी यांना प्रत्येक वेळेस कपडे धुवून झाले की इथं खायला सकाळचे 8 वाजलेत तर त्यांना ते खायला टाकते, 8 रात्री आणि 8 सकाळी.
सकाळचे 8 वाजले.
पण आज जरा 10 मिनटं उशीर झालाय, तर किती त्यांचा घालमेल चालू आहे, किती घालमेल चालू आहे बघ ना.
गोंधळ किती चाललाय आता मम्मी जवळ. आता मी जवळ गेल्यावर बघा गंमत, अजूनच गोंधळ करतील.
हां, आता
काय रे, उशीर झाला, उशीर झाला, हा उशीर झाला, किती गोंधळ.
अगं थांब थांब जरा बघू दे ना ते किती फिरत. थांब, देऊ नको, थांब एक मिनिट. काय काय करतात, किती तोंड आवाज काढतात बघा. अगं अगं अगं, किती सवय झाली त्यांना टायमिंगची.
मग बरोबर 8 वाजले की त्यांना गोंधळच.
तू
मग गप्पा काय मारते, खायला दे.
क्यूट आहेत, क्यूट एकदम. काय मम्मा, कसं वाटतंय आता इतक्या वर्षांनी वेणी घालायची?
छान वाटते, खूप दिवसांनी घालते आता, वर्षाने.
हा ना. आज कसं काय परी घालायला सांगितलं वेण्या, काय झालं ते काय म्हणलं?
ती टीचरनी सांगितलं आज वेण्या घालून यायला.
होय,
हा.
केस पण वाढतात वेण्या घातले काय सारखे.
छान पण दिसतं डोकं, तुला त्रास पण होणार नाही, चिडचिड होत नाही.
तेच की सगळे म्हणतात तसे.
वर बांधायच्यात का खाली?
वर असे.
थोडी पुढं सरक तिकडं.
परीचे वगैरे माझ्यासारखे आहेत की नाही, स्ट्रेट.
कडेने हे जाळलं नाही.
किती ग मम्मी माझे नखरे असायचे हो मम्मी वेणीच्या बाबतीत. जरा मला तिथं काय दिसलं की मम्मी काढ वेणी परत, नको मला हे.
मी पण तसंच करते, मला पण सकाळचं ते चिडचिड होती. माझी मम्मी 5 वेळा घालते त्या वेण्या, मला तर चिडचिड होती ती.
<laughs> मम्मी वरून घ्यायला पाहिजे होतंस आज अजून आग मम्मा. हा, म्हणजे तिथं निघणार नाही. हा, तिथून घे, नाही तर असले केस लगेच निघतात, फाटे फुटलेले नसतात ना. आमची मम्मी त्याच्यामुळं फाटे फुटायचे याच्यामुळं. कसं ग मम्मी होतं हे वेणीचं असतं?
बंद राहिले ना शेंडे की वाढतात, म्हणून ओपन केस ठेवायचे नाही कधी.
काकू एक लय डेंजर वेणी घालतात. तू नसली ना, नाही का कधी कधी कुठंतरी तू गेली असली की मी काकूंकडून ना एकदा दोनदा घालून घेतलेली वेणी. एवढी टाईट घालतात मम्मी वेणी, इथं असं दाबून दाबून परत एक हो हे असं एवढं टाईट.
लय ते केस आवडून हे बांधताना ना असं धर पकड येतं
आणि हे वरचे पण मम्मी पेढे घालायच्या वेळेस टाईट.
घे
असलं भारी फुल आले.
इकडं.
मला माझीच आठवण झाली मम्मी. आमच्या परिवेण्या खूप मोठ्या असायच्या, तुझं लय छोट्या आहेत मम्मी, आहे की नाही? पण आम्ही बहुतेक अजून मोठे थोडं, ही परी लहान आहे. चौथीला एवढ्या होत्या का ग मम्मी माझ्या वेण्या?
हो.
है ना, छान दिसते. आता काय मॅडमचा वरडायचा प्रश्न नाही आहे ना?
आता ते आता रोज सांगतात ना असं घालून यायला, मग पोर टीचर मारतात.
हा का?
अशी बघ, एक माग आली एक पुढं आली, अशी करायची
पुढं आली ते पण
कोण?
दीदी.
मला परफेक्ट तिथं लागायच्या.
बघा हे काकू घालतात का याच्या बघ, असं सकाळचं गडबडीत मग यांना घालता येत नाही ना, ते सगळं मम्मी हिसकून टाकते.
हम्म हम्म हम्म.
मी पण काम मला चिडचिड होती.
<laughs>
सरपड
वहिनी मला माहित आहे कशा घालत असणार आहेत वहिनीचे.
अशी.
ए हाल सरक सरक, है ना है ना है ना है ना.
थांब अगं थांब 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 की जरा. अशी करत असणार.
<laughs> गप ग, नीट बस, राहू दे. तू म्हणलीस ना नको मम्मी चांगलं नाही, राहू दे.
रात्रीच्या वेण्या घालून ठेवायच्या परी आणि डोकं बांधून झोपायचं.
ते हिसकतच नाही का?
नाही मोठ्या दिदीचे मी तसे करायचे.
नाही विस्कटत.
6:15 जायचे ना दीदी,
आणि ती सकाळी असं एवढं सगळं करणं नसेल मिळत ग वेळ, आहे की नाही?
5ला उठायचं मी.
रोज 5 उठायला लागते मला.
तुला? काय बोलती?
अगं आता वेण्या घालायला
<laughs> नाही लागणार एवढा वेळ.
पकड.
वहिनी येतोय घरी. आता काय टेन्शन नाही परेल, आहे का नाही? आता मॅडम काय नाही बोलणार.
मग आज उशीर आहे म्हणून काकूनी घातल्या चांगल्या, असं त्याच विचार तिच्या डोक्यात आहे आता. सोमवार बसणं कोण घालायचं.
<laughs>
लाव की असं गळ्यात घालायचा मोठा करून हिथं, आणि मग हळूच हिथं
कसं?
हो, पट्टा पण लावायचा असतो का तुम्हाला?
वाढायचं. घेऊन ये मी लावते.
हा.
होय. कसं वाटलं मम्मी <laughs> किती दिवसाने?
छान वाटलं ग, मस्त वाटलं खूप. मला आवडतं पोरींना आवडायला. सगळ्या पोरी पहिल्या साडी घालायला काकूंकडे घालून या, आया सांगणार जा काकून येसवर काय कार्यक्रम असेल ना शाळेत तेव्हा.
परी.
आणि वेणी काय वेगळी घालायची असेल, सागर वेणी, खजूर चोटी ते घालायचं असलं की काकू. ह्या पोरी सगळ्या आता गेल्या नांदायला सगळ्या, त्यामुळे आता हे एकच पहिल्यांदा आले. <laughs>
अच्छा, हे स्कर्ट सारखी आहे त्यांची शॉर्ट्स.
इथं पकड कपाळावर.
मग उलटा धरलायस बेल्ट. हां हां, बरोबर आहे. आता आमचं करायचीच त्यामुळे तुला माहीत आहे सगळं.
पहिल्यांदा घातल्या अशा वेण्या.
हा.
छान दिसते, सुंदर.
छान दिसते. Bye bye.
Welcome.
Bye.
Bye.